ओझर येथून खून करून फरार झालेल्या आरोपीस बाऱ्हे येथे अटक. ओझर पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेचाळीस दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे आरोपी नामे मनोहर नारायण गुंबाडे, वय पन्नास वर्षे, राहणार विष्णू भडके यांचा मळा, सायखेडा रोड, ओझर, मूळगाव गोपाळपूर याने दिवाळी दरम्यान ओझर येथे दारूच्या नशेत मयत मीराबाई शंकर कोरडे, वय बावन्न वर्षे या महिलेला काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले होते. त्यात त्या महिलेचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून तो फरार होता. आज रोजी बाऱ्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांना माहिती मिळाली की मनोहर नारायण गुंबाडे हा गोपाळपूर गावात आला आहे. तेव्हा पोलीस हवालदार बहिरम, एएसआय मेघा असे त्याला पकडण्यासाठी गोपाळपूर येथे गेले असता त्याला त्याचा सुगावा लागल्याने तो एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळच्या दरम्यान अंधाराचा फायदा घेत बाऱ्हे गावातील तलावाकडे झाडीमध्ये पळून गेला होता. तेव्हा त्याचा अंधारात शोध घेण्यासाठी बाऱ्हे पोलिसांच्या आवाहनानंतर बाऱ्हे येथील तरुणांनी आरोपीचा शोध घेण्यास बॅटरी टॉर्च घेऊन अंधारात शोध मोहीम केल्यानंतर आरोपीस बाऱ्हे तलावाच्या झाडीतून त्याला ताब्यात घेण्यात आले. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.